बघा, सर्वांना श्री स्वामी समर्थ. गुरूंची सेवा करताना मात्र कोणतेही काम छोटे किंवा मोठे किंवा हलके समजू नये. सेवा करत असताना अजिबात कोणाची पर्वा करू नये किंवा लाजू नये, लाज वाटू देऊ नये. महाराज हे नेहमी आपल्या इच्छेप्रमाणे आपले कार्य आपल्या सेवेकरांकडून मात्र करून घेतात. स्वामींच्या सेवेत जो राहील त्यांच्या कुटुंबावर मात्र स्वामींची कृपा ही सदैव राहत असते. एक जरी व्यक्ती स्वामींच्या सेवेत कुटुंबातील असला तरी मात्र त्याचं पूर्ण कुटुंब स्वामी हे तारत असतात. तो सुख समाधान याला पावतोच, शिवाय इच्छित फलाची त्याला प्राप्तीही होते. योग्य काळात प्राप्त करेल म्हणून स्वामी मन अटळ मात्र विश्वास आणि नितांत श्रद्धा तो ठेवत सुद्धा असतो आणि आपण सुद्धा ठेवतो, कारण संकटातही तेच मात्र आपल्याला एक केवळ आधार असतात. कितीही काही झालं तरी आपण त्यांच्याच ठिकाणी त्यांच्याच पायाजवळ नतमस्तक होऊन स्वामी आमचं तुम्ही सगळं काही आता पुढे बघून घ्या किंवा माझ्यावर आलेलं संकट मात्र सावरण्यासाठी मदत द्या, एवढा आपण स्वामींकडे मागत असतो. एखाद्या देवावर असलेला हा विश्वास आणि मनापासून केली जाणारी भक्ती सेवा हे खूप मोठं म्हणजे आपलं खूप मोठं भाग्य असतं. तुम्ही जर विश्वास ठेवला ना आणि तुम्हाला जमेल तशी सेवा जर तुम्ही केली तर निश्चितच तुम्हाला योग्य फलाची प्राप्ती किंवा जे तुमच्या नशिबात नाही आहे ते सुद्धा तुम्हाला नक्कीच मिळते. बघा, हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर सकाळी सकाळी छान अशी देवपूजा केली, कारण आज होती म्हणजे माघी जयंती. माघी गणेश उत्सव असल्यामुळे सकाळी सकाळी देवपूजा केली आणि आम्ही दोघं निघालो होतो म्हणजे गुरुपीठला. आज माघी जयंती निमित्त छान असा गणेश उत्सव होता आणि पूजा सुद्धा. तर इथे पूजा असल्यामुळे सर्वांनाच इथे सेवेकरीसाठी बोलवलेलं होतं. मग प्रवेशपत्र मात्र बंधनकारक होतं, कारण ही सेवा तितकीच महत्त्वाची होती. याचा मी शॉर्ट व्हिडिओ सुद्धा काल अपलोड केलेला होता. आणि बघा, बऱ्यापैकी लोक मात्र इथे होते. माऊलींचा आदेश होता, आपल्या गुरूंचा आदेश असला तर लोक काहीही विचार न करता मात्र लगेचच निघतात. आम्ही तरी जवळच होतो, पण बरेचसे लोक असे होते का खूप दुरून आलेले होते, एक दिवसासाठी थांबलेले होते आणि नंतर पुन्हा मग दुसऱ्या दिवशी ते जाणार होते.
त्वं वाङ्मये त्वं चिन्मया त्वम् आनन्दमये त्वं ब्रह्ममया त्वं सच्चिदानन्दादिज्ञानमयोसे सर्वं जगदिदं तत्त्व जायते, सर्वं जगदिदं तत्त्व तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वय्येव सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो निलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितो श्रीचं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वं योगिनो ध्यायन्ति नित्यं, त्वं ब्रह्मा त्वं विष्णु त्वं रुद्रोस्त्वम् इन्द्रोस्त्वम् अग्नि त्वं वायुस्त्वं सूर्योस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्वरो गणादि पूर्वमुच्चार्य वर्णादि तदनन्तरम् अनुस्वारपरतरः अर्धेन्दुलसितं सारेण वृत्तम् एतत् स्वरूपं गकार पूर्वरूपं.
अकारं मध्यमरूपम् अनुस्वारचान्दरूपं बिन्दुरुद्रूपं नादसन्धान सैता सन्धि सैषा गणेशविद्याः गणकऋषिः श्रुतगायत्री छन्दः गणपतिर्देवता. ॐ गणगणपतये नमः. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. एकदन्तं चतुरस्तं पार्श्वमङ्कुशं धारिणं रथं च वरदमस्ते बिभ्राणं मुषकं रक्तलम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्टयादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायन्तो नित्यं स योगी योगिनां वरः. नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः.
ॐ नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवत्वं माम्, अववक्तारम्, अवश्रोतारम्, अवदातारम्, अवधातारम्, अवाणुषाणम्, अवशिष्यम्, अवपश्चात्तात्, अवपुरस्तात्, अवत्तरात्तात्, अवदक्षिणात्तात्, अवचोर्ध्वात्तात्, अवाधरात्तात्, सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः, त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः, त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लीनेष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं देशत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मा, त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्तवमग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवः स्वरो. गणादिपूर्वमुच्चार्य मननादि तदनन्तरम् अनुस्वारं परतरः अर्धेन्दुस्सन्धारेण वृद्धं एतदोमनुस्वरूपं गकारं पूर्वरूपम् अकारं मध्यमरूपम् अनुस्वारश्चन्द्ररूपं बिन्दुरुत्तरूपं नादसन्धानं सहिता सन्धिः सैषा गणेश विद्या गणपतिः गायत्री छन्दः गणपतिर्देवता. ॐ गं गणपतये नमः. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्.
बघा, इथे अथर्व शिष्याचे आवर्तने छान असे पठण होत होते ऋणनाशकसाठी आणि कर्जमुक्तीसाठी, जो की आपल्याला छान असा गुरुमाऊलींनी आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये जो मंत्र दिलेला आहे त्याचं इथे पठण सुरू होतं आणि अगदी सामूहिकरित्यामध्ये सेवा होते. सामूहिक सेवेचं फळ हे खूप जास्त महत्त्वाचं असतं. कलियुगामध्ये सामूहिक सेवेला खूप जास्त महत्त्व दिलेलं आहे. आम्ही दोघांनी दोन प्रवेशपत्र घेतले होते म्हटल्यावर दोन पोटल्या आम्हाला या संचामध्ये मिळालेल्या होत्या. यामध्ये छान अशा सेवा गुरुपीठकडून मिळालेल्या आहे, जेणेकरून आपण जॉबसाठी असो किंवा एखादा तुम्हाला छान असा व्यवहार करायचा आहे किंवा कोणत्याही कामात जर अडथळा येत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही या गणपती बाप्पांना घेऊन जाऊ शकता. पोटली सोबत असली ना का कोणतंही विघ्न येणार नाही, कारण बाप्पांना आपण विघ्नहर्ता म्हणत असतो.
लग्न असू दे, कोणतंही कार्य, एक्झाम असू दे, आपण सर्वप्रथम बाप्पांच्या चरणी रुजू होतो. सगळ्यात आधी आमंत्रण बाप्पांना देतो, जेणेकरून कोणत्याही कामात विघ्न येणार नाही. त्यासाठीच या दोन पोटल्या प्रत्येकाला दिलेल्या होत्या. जे मुलं येऊ शकले नाही, ज्या मुली येऊ शकल्या नाही, विद्यार्थी येऊ शकले नाही, त्यांच्या वतीने त्यांचे आई वडील आलेले होते. खूप लांबून लांबून लोक आलेले होते, जेणेकरून प्रत्येकाला आजच्या काळामध्ये विद्येची मतलब बुद्धीची जास्त गरज आहे. आणि ह्या बाप्पांना आपण कसं प्रसन्न करावं, तर त्यासाठीची सेवा होती, जेणेकरून सामूहिकमध्ये बाप्पा आपल्या आयुष्यामध्ये लवकर प्रसन्न होतील, छान असा आपल्याला आशीर्वाद देतील, मग तो ऋणमुक्तीसाठी किंवा विद्याप्राप्तीसाठी. ही सेवा म्हणजे आजचा जो काही गणेश याग होता, माघी गणेश जयंती विशेष जे काही सेवा होती गुरुपीठवर, त्याचंच हे काही निमित्त होतं, ते म्हणजे ऋणमुक्तीसाठी आणि विद्याप्राप्तीसाठी. आपल्याला असं वाटत असेल की आमच्यावर कोणतं ऋण नाहीये किंवा आम्ही कोणत्या तरी कर्जात नाहीये, पण आपण जेव्हा
वाक्याब्धिचन्द्रिका भक्त चित्तकेकी घना घना रोगपर्वतसम्भोजिर्भृत्युदारुकुठारिका.
महेश्वरी महाकाली महाग्रासा महाशना अपर.
पण जेव्हा आपण जन्माला येतो तेव्हा मागच्याच जन्माचे आपण बहात्तर प्रकारचे ऋण घेऊन आलेलो असतो जन्माला. म्हटल्यावर काय कोणाचं घेऊन बसलोय, कोणाचं दिलंय, नाही दिलंय, एखाद्या आता ह्या काळात सुद्धा कधीतरी आपल्याकडून कोणाचं घेतलं जातं आणि आपण त्याचे ऋणी होऊन बसतो. ज्या आईच्या पोटात, ज्या आईच्या रुद्रात आपण जन्म घेतलेला आहे त्या आईचे सुद्धा आपण ऋणी आहोत, वडिलांचे ऋणी आहोत, असे आपण प्रत्येकाचे ऋणी आहोत, शिक्षकांचे ऋणी आहोत, ज्याने आपल्याला ज्ञान दिलं त्या प्रत्येकाचं ऋण आपल्याला ह्याच जन्मात फेडायचं आहे. त्याच्यामुळे छान अशी सेवा, जोपर्यंत एखाद्याचं ऋण आपल्या डोक्यावर असेल तोपर्यंत आपला कोणताच मार्ग, कोणतीच इच्छा प्राप्ती ही फलाला जाणार नाही. बघा किती सारे सेवेकरी आज आलेले होते आणि प्रत्येकाला याची गरज आहे. कर्ज प्रत्येकावरच आहे असं नाही, पण या ऋणातून मुक्त होणं आणि ऋणमुक्तीसाठी ही सेवा जे की आपण घरी सुद्धा करू शकलो नसतो आणि कोणत्याही ब्राह्मणाला येईलच असं नाही. आपले ही याज्ञिकी गुरुपीठाचेच असतात, माऊलींचा आदेश असतो, त्यांना सगळं काही ज्ञान त्यांच्याकडून करून घेतलेलं असतं, त्यांना शिकवलेलं असतं, म्हणून त्यांना हे सगळं काही माहिती असतं. छान असं हवनयुक्त सुद्धा झालं. ललिता पंचमी ललिता पंचमी उद्या आहे, मात्र ललिता सहस्त्रनाम सुद्धा घेतलेलं होतं. याचं कारण असं का गणपती बाप्पा हे पार्वती मातेचे पुत्र आहेत. आय म्हणजे मुलाची सेवा झाली आणि आईची राहिली असं होणार नाही म्हटल्यावर लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा ललिता सहस्त्रनाम हे अगदी सामूहिकरित्या पठण करण्यात आलं. सामूहिक सेवा जितकी होईल ना तितकी करायची. मात्र माऊलींचा आदेश आला आणि आम्ही सुद्धा निघालो. गुरूंचा आदेश असला का इतर बाहेर ठिकाणी आहोत ना, सुट्टी नसल्यामुळे जाता येत नाही. मात्र आज आम्ही ह्याच कारणासाठी सुट्टी घेतली आणि सुट्टी मात्र खूप जास्त सार्थकी लागली. बघा इथे छान असं सजावट सुद्धा केलेली होती आणि हवन सुद्धा होतं. गणपती बाप्पांसोबत आजूबाजूला रिद्धी सिद्धी सुद्धा होत्या, गणपती बाप्पा सुद्धा होते, कारण पूर्ण परिवाराची इथे सेवा होत असते. मात लक्ष्मीचं सुद्धा म्हणजे पार्वती मातेचं सुद्धा छान असं पूजन झालं आणि इतकं सुंदर अशी सजावट केलेली होती ना, खूप जास्त गर्दी होती, म्हणून म्हटलं चला जाताना का होईना एक दर्शन आपण घ्यावं.
तूच तर म्हटलं ना.
बस समाधान आलं. चालेल, दाखवली गर्दी भरपूर.
जाताना दोघां दोघांनी हवनयुक्तांचं दर्शन घेतलं, बाप्पांचं दर्शन घेतलं, रिद्धसिद्धीचं दर्शन घेतलं. बरेच सेवेकरी तिथे अनुभव सांगत होते, ते ऐकले. कारण प्रत्येकाचा अनुभव हा वेगळा असतो आणि प्रत्येकाला आलेला अनुभव त्याला वाटतं का मी सांगावा, जेणेकरून सेवेकरी घडले पाहिजेत. कारण हा मार्ग आपला अनुभूतीचा आहे. प्रत्येकाला अनुभव शंभर टक्के येणारच. कोणतीही सेवा केली आणि खाली गेली असं कधीही होत नाही. प्रत्येक गोष्टीचं सार्थक मात्र तिथे होतं. म्हणून लोक एवढ्या तातडीने येतात. कॉलेजचे मुलं मुली, यंग जनरेशन जास्त असते, जेणेकरून प्रत्येकाला बुद्धीची गरज आहे. नंतर तुम्हाला जे अन्नदान दाखवलं, अगदी तिथे फ्रीमध्ये अन्नदान केले जातं. जेवणाची सोय होती. वरण भात शिरा भाजी पोळी सगळं काही छान असं जेवण आम्ही करून घेतलं दोघांनी. नंतर घरी आलो. घरी येण्यासाठी मात्र पाच वाजले. सकाळी नऊ वाजेचे गेलेलो होतो आणि यायला पाच वाजले. तरी घरी येण्याची इच्छा नव्हती. अगदी आरामात जेवण केलं आणि निवांत दर्शन घेतलं महाराजांचं आणि मग आलो. कारण तिथे गेल्यावर आपण आपला प्रपंच, आपल्या मनातील सगळ्या भावना, सगळं काही तिथेच विसरून जातो आणि छान असं मनापासून आपण तिथे सेवा करतो. इतकी सेवा दिवसभर झाली, अजिबात थकवा जाणवत नव्हता. संध्याकाळी स्वयंपाकाची घाई नव्हती. आल्या आल्या फ्रेश झालो, झाडू वगैरे लावला आणि छान अशी देवपूजा केली. म्हटलं चला आजचा दिवस अगदी छान, प्रसन्न आणि अगदी सार्थकी लागलेला आहे. तुम्हाला आजच्या सेवा कशा वाटल्या नक्की कमेंट्स करून सांगा. तुम्ही सुद्धा तुमच्या घरी गणपती बाप्पांचा बर्थडे कसा साजरा केला? आम्ही तर अशाच पद्धतीने बाप्पांना अगदी मनसोक्त सेवा करून छान प्रसन्न करून तर छान असा दिवस साजरा केला. असं पाहिलं तर गणपती बाप्पांना सगळ्यात जास्त प्रिय असणारे ते म्हणजे दुर्वा, मोदक आणि छान असं लाल फुल. तिथे सुद्धा दुर्वा आणि मोदकने हा याग संपन्न झाला. बाप्पांना सुद्धा सुद्धा मोदकांचा नैवेद्य दाखवता दाखवला गेला, पुरणाचा नैवेद्य दाखवला गेला आणि चंद्रकांत दादांचं हितगुज झालं, गुरु माऊलींचं हितगुज झालं. ऑनलाईन होतं कारण माऊली दिंडोरीला होत्या. आणि नंतर चंद्रकांत दादा आणि ताई ताईसाहेबांच्या हातून हा याग संपन्न झाला. तर गुरुमाऊलींच्या आणि दादांच्या आशीर्वादाने इतकं सुंदर अशी सेवा आजच्या दिवशी पार पडली. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे छान छान सेवा किंवा छान छान ब्लॉग्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. जे काही आमचं रुटीन आहे अगदी साधं आणि सिंपल, तेच तुमच्यासोबत आम्ही शेअर करतो. आजच्यासाठी एवढंच, पुन्हा भेटू उद्या.